नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग संपत्तीमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत सुजय विखे पाटील यांच्या संपत्तीबद्दल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. तर सुजय विखे पाटील यांनी अहमदनगर मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून अर्ज दाखल केलेला आहे. या अर्जामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण त्यांची वैयक्तिक माहिती जाणून घेऊयात. तर सुजय विखे पाटील यांचं पूर्ण नाव सुजय राधाकृष्ण vikhe असे आहे. त्यांची जन्मतारीख ही 24 नोव्हेंबर 1981 अशी आहे. त्यांच्या जोडीदाराचे नाव हे धनश्री सुजय विखे असे आहे. त्यांचा मतदारसंघ हा अहमदनगर असा असून त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पार्टी असा आहे. त्यांचा पत्ता हा सावेडी अहमदनगर असा असून त्यांच्यावरती आतापर्यंत एकही गुन्हा दाखल नाही. त्यांचा व्यवसाय हा शेती व समाजसेवा असा आहे. त्यांचे शिक्षण हे MCH झाले असून त्यांनी Doctor DY Patil medical college Pune येथून 2012 साली शिक्षण पूर्ण केलं. आता आपण त्यांची संपत्ती पाहूयात. 2022-23 मध्ये त्यांनी 1,08,96,000 रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले. आता आपण त्यांची जंगम मालमत्ता पाहूयात. ज्यावेळेस त्यांनी अर्ज दाखल केला त्यावेळेस त्यांच्याकडे रोख रक्कम ही 1,54,000 रुपये अधिकची होती. तसेच त्यांच्या बँक खात्यामध्ये 5,56,57,000 रुपये अधिकची रक्कम होती. त्याचबरोबर त्यांच्याकडे एकूण शेअर्स व गुंतवणूक ही 11,06,000 रुपये अधिकची आहे व त्यांच्याकडे इतर बचत ही 13,56,000 रुपये अधिकची आहे. तसेच त्यांच्याकडे आगाऊ रक्कम ही 4,65,73,000 रुपये अधिकची आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे 35,33,000 रुपये अधिकची ज्वेलरी आहे व त्यांच्या पत्नीकडे 45,10,000 रुपये अधिकची ज्वेलरी आहे. तसेच त्यांच्या अर्जामध्ये कोणत्याही वाहनांची नोंद नाही. तसेच त्यांच्याकडे व्याजमूल्य रक्कम ही 10,78,000 रुपये अधिकची आहे. आता आपण त्यांची स्थावर मालमत्ता पाहूयात. त्यांच्याकडे एकूण शेतजमीन ही 3,32,96,000 रुपये अधिकची आहे. तसेच त्यांच्याकडे बिगड शेतजमीन व व्यावसायिक इमारती नाहीत. तसेच त्यांच्याकडे निवासी इमारती ह्या 8,82,73,000 रुपये किमतीच्या आहेत. तसेच त्यांच्यावरती कर्ज आहे ते 3,63,13,000 रुपये अधिकचे आहे. अशी एकूण मिळून सुजय विखे पाटील यांची संपत्ती ही 23,56,46,000 रुपये अधिकची आहे. तर सुजय विखे पाटील यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.